नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DigitalJK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असेल ते एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. मित्रांनो, आजपासून ग्रामसेवक या पदासाठीच्या परीक्षा सुरुवात झाली आहेत. ग्रामसेवकच्या एकूण 3 शिफ्टमध्ये आजचा पेपर पार पडलेला आहे. नेमका पॅटर्न काय होता, म्हणजे आजचा जो ग्रामसेवक परीक्षेचा पॅटर्न काय होता, कोणकोणते प्रश्न विचारले होते, अभ्यासक्रमानुसार म्हणजे जे अभ्यासक्रम IBPS पॅटर्ननुसार दिलेला आहे तर त्याच अभ्यासक्रमानुसार या ठिकाणी पेपर आलेला आहे का, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच जर तुम्हाला 4000 प्लस क्वेश्चन बँक जर हवा असेल ग्रामसेवकसाठी टेक्निकल नोट्ससाठी तर मोस्ट IMP 4000 plus question आहेत, फक्त 50 रुपयामध्ये तुम्ही बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला DigitalJK हे प्लेस्टोर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण सर्वप्रथम पाहूया की परीक्षेचा जो पॅटर्न आहे तर तो पॅटर्न कसा होता. तर 15 प्रश्न मराठीचे आहे, तुम्हाला माहीतच असतील. तर त्यामध्ये पहा, पॅरेग्राफसोडे एकूण 5 प्रश्न विचारले होते. त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थीवरचे एकूण 2 क्वेश्चन, त्यानंतर म्हणीवरचे 2 क्वेश्चन, त्यानंतर शब्दवाक्य शुद्ध वाक्य यावर एकूण क्वेश्चन, अशा प्रकारे एकूण 6 क्वेश्चन जर विचार केला, 6 क्वेश्चन हे शुद्ध वाक्यावर होते. तर अशा प्रकारे मराठी व्याकरणमध्ये एकूण 15 क्वेश्चन त्या ठिकाणी IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला विचारलेले आहे. पहिली शिफ्ट असेल, दुसरी शिफ्ट असेल आणि तिसरी शिफ्ट असेल, या तिन्ही शिफ्टमध्ये हा सेम पॅटर्न असेल. त्यानंतर मित्रांनो, इंग्लिश व्याकरणचा जर विचार केला तर एकूण 15 प्रश्न यामध्ये विचारले होते. तर 15 क्वेश्चनमध्ये ग्रामॅटिकल एररमध्ये 5 ते 6 क्वेश्चन, करेक्ट स्पेलिंगवरचे 4 क्वेश्चन, त्यानंतर पॅराग्राफवरचे एकूण 5 क्वेश्चन, अशा प्रकारे इंग्रजी व्याकरणावरचे एकूण 15 क्वेश्चन सेम IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला विचारले. तर अशा प्रकारे एकूण तुमचे 30 क्वेश्चन झाले. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो म्हणजे तुमचे 40 क्वेश्चन जे असतील, 40 क्वेश्चन म्हणजे 80 मार्क्स जे तुमचे टेक्निकल क्वेश्चनचे आहेत. तर त्यामध्ये पहा, त्यामध्ये जास्तीत जास्त जो भर असेल तर त्यांनी कृषीच्या घटकवर दिले. जर तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यासला असेल अभ्यासक्रम तर तुम्हाला लक्षात येईल की कृषीच्या घटकावर किती प्रश्न आहेत, त्यानंतर पंचायत राजवरचे एकूण किती प्रश्न येतील, त्यानंतर सामाजिक जे काही त्यांनी नवीन घटक ॲड केलेत तर त्यावरचे किती प्रश्न असतील. तर त्यापैकी त्यांनी सर्वात जास्त कृषीवरचं या ठिकाणी फोकस केलेला आहे. जर तुम्हाला मित्रांनो यामध्ये प्रश्नाचा जर विचार केला तर शेळी आणि म्हैसची जात कोणती आहे, म्हणजे तुम्हाला हा टॉपिक करत असताना प्रत्येक प्राण्याची जी काही जात असेल, जे मोस्टली शेळी असेल, म्हैस असेल, त्यानंतर मेंढरू असेल किंवा इतर जे काही प्राणी आहेत त्या प्राण्याच्या जाती तुम्हाला या ठिकाणी पाठ करणं गरजेचं आहे. म्हणजे बैलाच्या ज्या काय जाती आहेत त्या बैलाच्या जातीसुद्धा तुम्हाला गाईच्या कोणत्या कोणत्या जाती आहेत तर त्या गाईच्या जातीसुद्धा तुम्हाला पाठ करणं गरजेचं आहे. त्यानंतर 73वी घटना दुरुस्ती म्हणजे पंचायत राजवरचे प्रश्न विचारलेत, अगदी सोपे प्रश्न होते. जर तुम्ही आपल्या प्लेलिस्टमधले जर तुम्ही 5 लेक्चर जर बघितले, आज जरी तुम्ही 5 लेक्चर जर बघितले तरी तुमचा पंचायत राजवरचा एकही प्रश्न चुकणार नाही. त्यानंतर कृषी योजनावरचे एकूण 2 कृषी योजना या ठिकाणी त्यांनी प्रश्न विचारले होते, तर एकूण 4 क्वेश्चन अटल योजना आणि विहीर योजनेवरचे एकूण 2 क्वेश्चन विचारले. त्यानंतर संगणक त्यांनी सिलेबसमध्ये दिलेला आहे, तर त्यानुसार संगणकावर सुद्धा 4 ते 5 क्वेश्चन म्हणजे CPUचा फुल फॉर्म काय अशा प्रकारचा त्यांनी प्रश्न विचारला आहे. त्यानंतर कृषी अवजारविषयी माहिती विचारली. कृषी अवजारविषयी आपण जे काही महत्त्वपूर्ण व्हिडिओसुद्धा अपलोड केले तर आपल्या टेलिग्राम चॅनल असेल किंवा आपल्या ॲपवर जर तुम्ही जर बॅच घेतली असेल तर त्यामध्ये सुद्धा आपण कृषी अवजारे हा पूर्णपणे घटक त्या ठिकाणी कव्हर केला आहे. त्यानंतर पिके, खरीप हंगामाचे जे पिके आहेत त्या पिकावरचे एकूण 4 प्रश्न विचारलेत, तर त्यामध्ये सर्व पिकाचे जे काही आपण प्लेलिस्टसुद्धा तयार केले आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही परत एकदा ग्रामसेवक भरती 2023 अशा प्रकारची एक प्लेलिस्ट आहे, तर त्या प्लेलिस्टमध्ये आपण 33 लेक्चर अपलोड केलेत नवीन अभ्यासक्रमानुसार. अपडेटेड लेक्चर आहे, ते सर्व लेक्चर तुम्ही पहा आणि उद्या तुम्ही परीक्षेला जा, चांगल्या प्रकारे तुमचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आता त्यामध्ये पाहल्यानंतर त्यानंतर मित्रांनो मॅथमध्ये कोणकोणते क्वेश्चन विचारले तर सरळ व्याजावरचा एक प्रश्न, वयवारीवरचा एक प्रश्न, त्यानंतर बोडोमासवरचे 2 प्रश्न, त्यानंतर अल्फा न्यूमेरिकल सिरीजवरचा एक आणि सिटिंग ऑर्डर टाईप क्वेश्चनवरचे एकूण 5 प्रश्न, म्हणजे सिटिंग अरेंजमेंटवरचे एकूण 5 प्रश्न. अशा प्रकारे जो IBPSचा पॅटर्न आहे, IBPSचा जो काही टाईप असेल तर त्या IBPSच्याच पॅटर्ननुसार आतापर्यंत बरेच सारे तुम्ही IBPS पॅटर्ननुसार क्वेश्चन पेपर दिला असेल तर त्याच पॅटर्ननुसार तुमचे या ठिकाणी प्रश्न विचारले गेलेत. आता त्यानंतर मित्रांनो 16 तारखेला जे काही पहिल्या शिफ्टला टेक्निकल क्वेश्चनचे जे काही क्वेश्चन आले होते तर ते टेक्निकल क्वेश्चन कोणते होते, तर पहिलं पहा, जमीन खोदणीचे अवजार कोणते आहे, असेंद्रिय बुरशीनाशक कोणते, खरीप हंगाम मुख्य पीक कोणते आहे खरीप हंगामामधलं. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था कोठे आहे. त्यानंतर खालीलपैकी गाळाचा दगड कोणता आहे, म्हशीचा वाण कोणता आहे, अशा प्रकारचे प्रश्न विचारले. त्यानंतर अटल पेन्शन योजनेचा गट कोणता आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारला. त्यानंतर मातीची आर्द्रता राखण्यासाठी कोणते पीक घ्याव्या लागते, म्हणजे पिकाचे जे काही प्रकार आहे, पिकाचं जे काही हवामान असेल ते सुद्धा तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर भारतातील जैवविद्युतीचे अवजार कोणते, त्यानंतर या ठिकाणी पहा ब्राउझर प्रकार नाही, त्यानंतर शेळीचं वाण, त्यानंतर पहिल्या महिला शिक्षिका कोण, त्यानंतर महाराष्ट्र शासन पंचायत राजमधील महिलांचं आरक्षण किती टक्के आहे अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न विचारला. 35% आहे, 33% आहे किंवा 50% आहे अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न विचारलेला होता. त्यानंतर वाळूसर मातीवरील चिकन मातीच्या थरास काय म्हणतात, त्यानंतर 20 लाखपेक्षा कमी लोकसंख्या पंचायत राजची रचना कशी असावी 73व्या घटनादुरुस्तीनुसार. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यासाठी कोणती योजना चालू केली, त्यानंतर धवल क्रांती ओळखा, जिल्हा परिषद अध्यक्ष व उपाध्यक्षांचा कालावधी किती वर्षाचा असतो? पंचायत राजवरचे जर तुम्ही आपले 5 लेक्चर जर पाहिले तर पाचही लेक्चरमधून तुम्हाला संपूर्ण प्रश्न त्या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे तुम्ही पाचही लेक्चर पहा. त्यानंतर मित्रांनो कोंबडीचा क्रेझी चिकन आजाराची कारणे कोणते आहेत, आजार कशा प्रकारे होतो, बरा कशा प्रकारे केला जातो हे सुद्धा तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर कुळ म्हणजे आले, हळद आणि कोथिंबीर हे जे आहे ते गट आहे, तर ते कोणत्या कुलातील आहेत अशा प्रकारचा प्रश्न विचारला. त्यानंतर धवल क्रांतीचे जनक, त्यानंतर प्राप्तिकर कलम कोणते आहे, त्यानंतर डाटा साठवण्याचे चुंबकीय संस्थानामधले साधन कोणते आहे, माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2008ची अंमलबजावणी केव्हापासून करण्यात आली, त्यानंतर वनस्पती नायट्रोजन कोणत्या स्वरूपात घेतात, त्यानंतर जलसंधारणासाठी कोणती मोहीम राबवली गेली, अशा प्रकारचे बरेच सारे प्रश्न विचारत ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केली. हे सर्व तुम्ही क्वेश्चन पहा, परीक्षेचा पॅटर्न तुम्हाला समजून येईल. परत एकदा तुम्ही अभ्यासक्रम पहा, अभ्यासक्रमाच्या बाहेरचा एकही प्रश्न त्यांनी विचारलेला नाही. नवीन अभ्यासक्रमानुसारच आपण 4000 प्रश्नाचा प्रश्नसंचसुद्धा आपण तयार केला आहे, तर ते तुम्ही फक्त 50 रुपयामध्ये बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला DigitalJK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करणं गरजेचं आहे. उद्याच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या शिफ्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आलेत, कशा प्रकारे येऊ शकतात या संदर्भाचा सुद्धा आपण आढावा या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जे विद्यार्थी प्रत्यक्षात परीक्षा दिलेल्या आहेत तर त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते. जे उद्या परीक्षेला जाणार आहेत त्यांनी परत एकदा ही प्लेलिस्ट तुम्ही चेक करून जा, जेणेकरून तुमचा फायदा 100% होणार आहे. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.